प्रथम आपल्या सर्वांना काय जय जयकार करता आला पाहिजे की नाही? कारण जय जयकार काय करायचा? पुण्यवंत व्हावे
एका सज्जनाची नावे.
त्याप्रमाणे तुकाराम महाराज काय म्हणतात? तुका म्हणे पापे जातील संतांचे जपेके. म्हणजे जय जयकारच्या माध्यमातून संतांचं जय जयकार नामस्मरण आपल्या मागे नवघरात करा. पौरत कोणा जय जयकार मोठ्या तुम्हाला जात नाही. हा. जय जयकार आपण एक संघ बघा, जयकार करणार भाई, एक संघ एका आवाजात एका स्वरात भरात करा सर्वांना. निष्काळ कृष्णेश्वर सिद्धेश्वर. ज्यांनी ज्यांनी जय त्यांचं पाप काय झालं? पाप काय झालं? हा, पळून गेलं लक्षात. आता तुम्ही पुण्यवान झाले, पुण्यवान पुण्यवान झाले, सर्व पुण्यवान का पुण्यवान तर पुण्यवान झाले. म्हणून प्रथमतः आपल्या समोर मंदिरामध्ये ध्यानस्थ मूर्तीच्या रूपाने बाबांचं अधिष्ठान आहे. ज्या ठिकाणी बाबांचं निवासस्थान, बाबांचे स्नान पूजा असेल, सत्संग असेल, विधी पाठ असेल, असं म्हणून जागे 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 म्हणून प्रथमतः बाबांच्या चरणी साष्टांग हा जोडायचा ना, बाबांच्या साष्टांग दंडवत केले सर्वांनी करत. त्याप्रमाणे कृष्णेश्वरी, सिद्धेश्वरी, लक्ष्मीनायक, सरस्वती शानिक तीर्थ गिरिजा माता आहे, बलराम महाराज सर्व गिरिजांच्या मातेला वंदन, भूमीला वंदन आणि जगात असलेले श्री स्वामी लक्ष्मी महाराज, तर ब्रह्मचारी हरिमुक्तेश्वर, ब्रह्मचारी ब्रह्मनाथ, ब्रह्मचारी ब्रह्मनाथ, ब्रह्मचारी माधवानंद, ब्रह्मचारी गौराई, पुंडलिकानंद, तसं सर्व म्हणजे साधू सर्व साधक. मग शिवशंकर आपला शिवशंकर आपला त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर अजून जगदीश्वर, अजून साई, अजून हा रवींद्र नंदा, असे सर्व साधक तसं सर्व असं सेवेकरी. तसं आमचे भागवत कापसे पाटील की यांचा दर सोमवारी याचा बघा तुळशी हार म्हणून तुळशी हार बघा तुळशीचे हार यांनी आपल्या बंगल्यावरच त्यांचं काय केलं नियोजन लावले. बाबांच्या मूर्तीला हार आणि बाबांच्या पूजे ठिकाणी हार आणि फुलं ठिकाणी अर्पण करतात. तसंच बाबांची पगडी असेल पण वस्त्र असेल, अशा माध्यमातून त्यांचं रीतिनेम ते भागवत पाटील आणि त्यांची लक्ष्मी केली. विठाबाई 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 आपण एका विठाबाई माझी पंढरी त्याचं विठाबाई सर्व आश्रमातील माझ्या आमच्या भावना म्हणजे भावना उपस्थित या दोघांच्या या ग्रुपमध्ये दोन विद्यार्थ्यांनी बघायला गेली आणि भावना त्या इतर सर्व माता वगैरे या सर्व माता भगिनी जरा जोरदार टाळ्या. अजून कुठल्या महिला बाकीच्या महिला कुठल्या आहेत? मोगावच्या. मोगावच्या काय निमित्ताने आल्या?
मुलांना शाळेच्या.
मुलांना. अजून अजून दुसऱ्या कोणत्या गावच्या आहे? मागच्या सर्व आश्रमातल्या. हां, ज्यांनी संकल्प केला, कोणी संकल्प केला आहे कारण की बाबांची सेवा करावी महिना दिवस 15 दिवस अशा सेवेकरी सेवेसाठी आल्या सर्व माता भगिनी त्यांना धन्यवाद द्यावे. मग आपण काल भागवतामधलं कोणता प्रसंग घेतला? कोणता प्रसंग घेतला सांगा ना.
वासुदेव आणि वसुदेव बरं का. वासुदेव म्हणजे श्रीकृष्ण भगवंत, वसुदेव म्हणजे श्रीकृष्णाचे वडील. वसुदेवाच्या घरी कोण आले? हा, तुम्ही गेले होते? तुम्ही गेले होते कोणी? मग वसुदेवाच्या घरी कोण आलं? हा हा, नारद मुनी. नारद म्हणजे खांद्यावर काय राहायचा आणि ते काय गप्पा मारायचे का? मग कोणतं भजन करायचे? म्हणा म्हणा ना.
नारायण श्रीमन्नारायण
नारद मुनी नारदाचे भजन करायचे. तर आपले पानवाडीचे गाव कैवल्यचक्र संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आळंदी देवाचे पंढरपूर. श्री संत पानवा भगवान दिंडी सोहळा गवाली ते गवाली तालुका कन्नड जिल्हा संभाजीनगर. बरं. जे म्हणजे गव्हालीहून दिंडी जाणार आहे ना? तुम्ही त्या दिंडीमध्ये जा सहभागी आळंदीच्या ज्ञानेश्वर महाराज दिंडीच्या सोबत. हा, इथून आळंदीला पायी जाणार का गाडीने जाणार? गाड्याने आळंदीपर्यंत, मग आळंदीबरोबर त्यांच्यासोबत. पहिलंच वर्ष आहे का किती वर्ष? हा, बरं. किती? सहावं वर्ष, दहावा. बघा, जे दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होत आहे 10 वर्षापासून असे सर्व गवालेकर जर टाळून त्यांचं अभिनंदन करावं.
जसं विठ्ठलाचं भजन म्हणतात की सर्वांनी भजन म्हणतात बरं बरं बरं, कोणाला भजन म्हणतात म्हणून बघा तर विद्यार्थी. हां, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठल माझा. हा. सुंदर भजन कोणाने म्हणलं टाळ्या वाजवून त्यांना सेवा करतात. बाबाजी माझे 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 बाबाजी माझे मी
माझे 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 माझे
मग नारद कोणाच्या घरी आले? वसुदेवाच्या घरी. मग आल्यानंतर वसुदेवाने काय केलं? निघा निघा पुढे असं म्हणले का, तिकडे काही थांबू नका. मग काय केलं सांगा बरं? शाबास. की नारद मुनीचे चरण कोणत्या पात्रात ठेवले? सोन्याच्या का स्टीलच्या का तांब्याच्या का पितळाच्या का लाकडाच्या? मग कशा ठेवले? हा, सोन्याच्या ताटात. कोणाचे पाय ठेवले? आणि वसुदेवाने काय केलं मग? हा, पाद्यपूजा केली. काय केली? ती कशी केली? पंचामृताने, म्हणजे दही, दूध, दही, दही दूध अजून तूप दही मध आणि साखर केली. आणि त्या पंचामृताने पाद्यपूजा कोणाची केली? कोणी केली? केली. आणि पाद्यपूजा झाल्यानंतर पुढे काय झालं? आसन दिलं बसायला. कोणाला? नारद मुनींना. आणि वसुदेव सुद्धा आपल्या आसनात बसले. आता दोघेही जण आपापल्या आसनात बसले बरं का शेजारी. मग त्यांच्या गप्पा म्हणजे संवाद झाला बरं का. कोणाचा संवाद झाला? नारद आणि वसुदेव बरं का. ते काय बोलले एकमेकाशी बरं का? वसुदेव आणि नारद एकमेकाशी काय बोलले?
पण वसुदेव बघा त्या ठिकाणी नारद मुनी म्हणतात की म्हणे आपण माझ्यावर फार मोठी कृपा केली म्हणे. काय काय म्हणतात वसुदेव नारद मुनींना की आपण माझ्यावर फार मोठी कृपा केली की आपण माझ्या घरी आला. अशा मी धन्य झालो. म्हणतात मी धन्य झालो, धन्य झालो. वसुदेवा आपल्या भाग्याचं वर्णन करतो म्हणतो. मग आपण फार मोठी कृपा केली, आपल्या आगमनाने आम्ही भाग्यवान झालो बरं का. असं कोण म्हणतं? वसुदेवा. नाही नाही, तुमच्या संगतीने आम्ही कृतकृत्य झालो म्हणे बघा. लक्षात घ्या, संतांच्या संगतीने कृतकृत्य जीवन बघा मनुष्याचं होत असं. म्हणून म्हणतात करू नका काही आणि दिंडीवाले ज्ञानेश्वर महाराज संत त्या संगतीला जाणार लक्षात घेणे कृत्यकृत्य बघा त्यांनी त्याचं जीवन होणार आहे. जसं त्यांनी उदाहरण दिलं की लहान मुलाची आई जर त्याला दिसली नाही तर ते मुलगा काय करतं? रडतं की नाही? काय होते? रडतं, त्याला दुःख होत लक्षात घ्या. तो तिथं पण दिन होतं, पण पुन्हा त्याला त्याची आई जर भेटली तर काय त्याला काय होतं? आनंद लक्षात घ्या, तो आनंदाने हसू लागतो बरं का. तसंच आपल्या आगमनाने आम्ही अतिशय सुखी बघा, सुखी आणि आनंदी झालो बरं का. कारण जनांच्या उद्धारासाठीच आपल्यासारखे संत लिहिलेले जगात संचार करीत असतात. कारण म्हणे आपण नारद मुनी काय करीत असतात? दिनांच्या उद्धारासाठी आपण बघा नेहमी करत असतात. आता मातेच्या दर्शन होणारे वर्ग सुख तात्पुरते असं वर्ग, पण संतांच्या आगमनाने होणारे सुखी नित्य असे नित्य. नारद मुनी म्हणजे भगवंताचे जसे अवतार स्वरूप आहे. तुमचे दर्शन आम्हाला पावन करते. तुमची थोडी जरी कृपा झाली तरी भगवंताचे चिन्मय स्वरूप आम्हाला मनामध्ये ठसते बरं का. तुमच्या भक्तीचा महिमा फार अपार आहे. तुमच्यामुळेच भक्तीचा गौरव वाढलाय बरं का. भक्ती व भगवंत हे तुमच्या ठाई ऐके पावले आहेत. तुम्ही स्वरूपी तत्पर आहात. हे नारदा, तू भक्तीच्या वाटा दाखवणारा दीप आहे बरं का. जसं विमानामध्ये होकायंत्र दिशा दाखवतो बरं का, समुद्रामध्ये दीपस्तंभ जहाजाला दिशा दाखवतो, त्याप्रमाणे नारद मुनी कोणी दीपस्तंभ भक्ती मार्गामध्ये बरं का.
म्हणजे लोकांना भक्तीचा मार्ग समजावून बघा नारदमुनी सांगतात बघा सर्वांना. तू भक्तीच्या पेटात जणू काही बसवले आहेस, तुझे जगावर फार मोठे उपकार झाले बरं का. नारदमुनीचं वर्णन कोणी केलं? हा, वसुदेवाने वर्णन केलं बरं का. तू म्हणे व्यासांना मुख्य भागवत धर्माचा उपदेश केला म्हणे आणि कृष्ण भक्तीचा उपदेश करून 10 लक्षणयुक्त अशा भागवत पुराण त्यांना रचायला लावले. तू दीनजनांचा उद्धार करण्यासाठी एक उत्तम मार्ग प्रकट केला. नारदा, तू देवासारखा आहेस पण नाही, देवाची उपमा तुला काही पडते बरं का म्हणे. असे म्हणून वसुदेवाने नारदाला देवाची उपमा पडत नाही हे सांगण्यास प्रारंभ केला. म्हणजे देवापेक्षाही संत कसे श्रेष्ठ आहे बरं का, वसुदेवाचं वर्णन करीत आहेत. म्हणे बरं का, देवामुळे कधी अतिवृष्टी बरं का, देव काय करतो, खूप कधी पाऊस पडतो, अतिवृष्टी होते नाही की, म्हणजे दुष्काळ, आपला ओला दुष्काळ पडतो, कधी कधी कोरडा दुष्काळ पडतो बरं का देवामुळे. कधी अतिवृष्टी होते, कधी अनावृष्टी म्हणजे दुष्काळ पडतो. त्यामुळे प्राणी मात्र सुखाबरोबर दुःखही होते बरं का. अर्थात देवामुळे सुख दुःखाचा दुहेरी भोग लोकांना भोगावा लागतो. पण बघा, देवापेक्षा साधू अधिक श्रेष्ठ आहे बघा. का? कारण काय? कारण देवाच्या करुणेने प्रसन्न झाले तर सुख सुख, त्यांचा कोप झाला तर दुःख प्राप्त होते. पण साधू जर आपल्याला प्रसन्न झाले तर नेहमी ते आपल्याला सुख काय देतं बघा, सुख द्यायला लक्षात राहा. आणि अशा रीतीने भगवंतापेक्षा श्रेष्ठ कोण आहे मग? कोण आहे? देवापेक्षा साधू बघा. म्हणून म्हणतात त्या देवापरी साधू अधिक, हे साच मज मानिले अधिक, देव चरिते उठे सुख दुःख, साधू नित्य सुखाची जाते बघा. म्हणजे संत नेहमी दुसऱ्याला सुख देत असला का, ते कधी दुःख देत नाही. म्हणून भगवंतापैकी श्रेष्ठ कोण आहे? संत भगवान संत आहेत. अशा रीती बघा नारदांचं वर्णन कोणी केलं? कोणी केलं वर्णन? वसुदेवाने. म्हणजे वसुदेव कोण होते? श्रीकृष्णाचे कोण होते? का बाप होते? हा, का पिता होते? हा, बाप होते की पिता होते का वडील होते? हा, अशा रीतीने म्हणून बघा सर्वांनी ध्यान ठेवायचं. म्हणून आपण सर्वांनी भजन करा, करा करा. कोणाला भजन होतं बाबा, कोण चांगलं भजन होतं श्रावण करा सर्व. ओम नमो भगवते जनार्दनाय.
मीराबाई बोले।
मीराबाईची
जनाबाईच्या नवऱ्या बोले
रमाबाईच्या
नारदीचा मीरा बोले
नारदीच्या मीरा
नारायण.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
मीराबाई
ओम नमो भगवते जनार्दनाय.
भक्तीचा पाळीचा भक्ती.